नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत आणि अति महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत. तर चला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात जी आर निर्गमित. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. काय आहे बातमी? शासन निर्णयात कोणत्या बाबीचा उल्लेख केला आहे? शासन निर्णयाचा परिणाम कोणत्या घटकावर होणार आहे? या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासना शासनाच्या परिपत्रकाचे स्पष्टीकरण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्य सरकारी कर्मचाऱ्याकडून शासकीय कर्तव्य पार पाडताना कोणत्याही विलंबाबाबत व कर्तव्य पालनातील कसुरीबाबत शिस्तभंग कारवाई करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सहा चार दोन हजार अकरा रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सरकारी कर्तव्य अथवा सरकारी कामे अत्यंत दक्षतेने व शक्य तितक्या जलद गतीने पार पाडण्यासाठी कायदेशीररित्या बांधील आहे. असे असले तरीही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये टाळाटाळ करण्याबाबत याकरता प्रभावी अंमलबजावणी होत नाही. याकरिता कार्यालय प्रमुखाच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की एखाद्या कर्मचाऱ्यास नेमून दिलेल्या अथवा त्यांच्याशी संबंधित असलेले शासकीय कर्तव्य अथवा शासकीय काम पार पाडण्यास जाणून बुजून किंवा हेतू पुरस्सर किंवा मुद्दाम विलंब लावत असेल अथवा दुर्लक्ष करत अशी असेल तर अशी अशा शासकीय कर्मचाऱ्यांचे कर्तव्य पालनातील कसूर ठरेल व अशा शासकीय कर्मचारी व ना कर्मचाऱ्यांना नागरी नियम एकोणीसशे एकोणसत्तर नुसार अथवा अशा कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या अन्य कोणत्याही संबंध शिस्तभंग विषयक नियमाखाली यथोचित शिस्तभंगांची कारवाई करण्यास पात्र ठरेल नमूद करण्यात आले आहे. तसेच कलम दहा तीन नुसार कोणत्याही शासकीय कर्तव्याकडून झालेली कर्तव्य पालनातील कोणतीही कसूर संबंधित सक्षम अधिकाऱ्याच्या लक्षात आल्यावर अथवा त्यांच्या लक्षात आणून दिल्यावर अशा कर्मचारी कडून कोण अशा कर्मचाऱ्याकडून झालेल्या कर्तव्यातील पालनातील कसुरीबाबत त्यांची खात्री पटल्यावर तो कसूर करणाऱ्या अशा कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध अशा कर्मचाऱ्यांच्या वार्षिक गोपनीय अहवालात कर्तव्य पालनातील कसूर या संबंधीची नोंद सह संबंधित कर्मचाऱ्यावर शिस्त विषयक शिस्तभंग विषयक नियमाखाली यथोचित शिस्तभंगाची कारवाई करील असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा शासन निर्णय आहे. सहा एप्रिल दोन हजार चा हा महत्वपूर्ण शासन निर्णय आहे. येथे मी पेस्ट केलेला आहे. आपण आरामाने स्क्रॉल करून पाहावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.